नमस्कार मित्रांनो, मी drvijaymahadik. मित्रांनो, मणक्याचे आणि उंचीचे बरेच पेशंट वाढल्यानंतर आपण पेशंटला समजवण्यासाठी हा खरं हाडांचा सापळा, स्केलेटन, आणि यालाच आत्ता आम्ही नवीन नाव दिलं की अर्धवटराव, याला आपण मागवून घेतलं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस मूल जन्माला येतं तर त्याच्या शरीरामध्ये 300 हाडं असतात आणि या 300 हाडांच्या नंतर की हळूहळू जसं वय वाढत जातं तसं तसं हळूहळू हे हाडं एकमेकांच्यामध्ये मिसळत जातात आणि हाडं ज्यावेळेस एकमेकांमध्ये मिसळतात साधारणपणे वयाच्या 18 वर्षापासून 25 वर्षापर्यंत ऑसिफिकेशन नावाची गोष्ट ही कंप्लीट होते, म्हणजे हाडं पूर्णपणे भरतात आणि आपल्या शरीरामध्ये 206 हाडं ही शिल्लक राहतात. कॅमेरा थोडंसं पुढे घ्या. ह्या ज्या सुचर्स दिसत आहेत आपल्याला, तर हे हाड भरलेलं आहे. मित्रांनो, काय होतं की साधारणपणे हे जे सुचर दिसतं, म्हणजे बाळ ज्यावेळेस जन्माला येतं तर त्याच्या डोक्यामध्ये साधारण 3 बोटांचा खड्डा असतो आणि आपण तेल भरतो आणि तेल भरल्यानंतर हळूहळू हा खड्डा भरत येतो आणि हे सुचर्स एकमेकांमध्ये मिसळून जातात. सेम त्याच पद्धतीनं शरीरामध्ये बाकीची जी हाडं असतात ती एकमेकांमध्ये मिक्स होतात आणि हाडं भरण्याची प्रक्रिया पूर्ण होते. ज्यावेळेस हे ऑसिफिकेशन कंप्लीट होत असतं, ज्यावेळेस हे ऑसिफिकेशन कंप्लीट होतं तर त्यानंतर मग मात्र आपल्या मुलांच्यामध्ये उंची वाढणं हा प्रकार बंद होऊन जातो. खरं म्हणजे ऑसिफिकेशन झालंय का नाही ह्याच्यासाठी आपल्याकडे कोणतीही टेस्ट नाही आहे, परंतु जर आपण सगळ्या बोनचे एक्सरे काढले तर त्याच्यामध्ये आपल्याला समजू शकतंय की त्या मुलाचं किंवा त्या बाळाचं ऑसिफिकेशन झालेलं आहे की नाही. आपण नेहमी सगळ्या पेशंटला सांगतो की जर उंची वाढवायची असेल आणि तुमचं वय 15च्या पुढं असेल तर तुम्ही मणक्यांच्या हाडांच्या वरती जी हे मणक्यांच्या हाडं आहेत आणि त्या हाडांच्यामध्ये जे गॅप असतात तर ते वाढतात आणि जे मांडीचं हाड आहे ते मांडीचं हाड वाढण्यासाठी जर आपण प्रयत्न केलं तर त्याची खूप चांगल्या पद्धतीने उंची वाढते. मित्रांनो, जर आपल्या हाडांचं पोषण चांगलं असायला पाहिजे तर अस्थि धातू वाढवणारा आहार आपल्या जेवणामध्ये असणं आवश्यक आहे. तर त्याच्यामध्ये दूध आहे, चिकन आहे, मटण आहे, अंडी आहेत, मासे आहेत, गाजर आहे, गाईचं तूप आहे आणि सगळ्यात तुम्हाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे की विनामूल्य मिळणारी गोष्ट म्हणजे सकाळचं उन्हामध्ये जर उभा राहिला तर त्याच्यामध्ये आपल्याला vitamin B12, sorry vitamin D आणि कॅल्शियम हे आपल्या शरीरामध्ये वाढत असतं. त्यामुळं पूर्वी काय करायचे, लहान मुलांना उघडं करून किंवा लहान मुलांच्या अंगावरचे कपडे काढून त्यांना उन्हात उभं केलं जायचं की त्याचा परिणाम त्यांचा अस्थिधातू वाढण्यासाठी चांगल्या पद्धतीने होत होता. <coughs> मित्रांनो, आता जे आपण हाडं बघतोय तर थोडंसं आपण उलटं करतोय.
की बरेच जे मणक्याचे पेशंट असतात की त्यांच्यामध्ये असं हे थोडंसं मणका झूम करा. हे जे मणक्याचे पेशंट असतात तर हे आपल्या शरीरामध्ये साधारणपणे 33 मणके आहेत. तर ज्या वेळेस बऱ्याच लोकांची तक्रार काय असते की माझी कंबर दुखते, तर कमरेमधून जाणारे म्हणजे हा आपला मणका, या मणक्यांच्या मध्ये इथं आपल्याला गादी दिसते बघा, ही गादी, आणि याच गादीमधून ह्या ज्या पिवळ्या दिसत आहेत ह्या अशा पद्धतीनं शिरा साधारणपणे चौथ्या पाचव्या मणक्यापासून खालीपर्यंत सॅक्रलच्या 3 बोनपर्यंत की शिर आपली पायात जात असते, ज्याला आपण सायटिका नर्व म्हणतो. थोडंसं मागे घ्या, सायटिका नर्व म्हणतो की ज्या वेळेस कंबरदुखी चालू होते आणि तुमच्या मणक्यातली जर शिर दबली असेल तर तुम्हाला पायामध्ये, तळपायामध्ये म्हणजे अगदीच ही जी सायटिका नर्व आहे ही मागच्या बाजूने जाऊन तुमच्या घोट्यापर्यंत येत असते, पायाच्या घोट्यापर्यंत येत असते. आणि ही जर सायटिका नर्व एकदा दबली तर माणूस मात्र लंगडत चालायला चालू करतो, म्हणजे त्याची कंबर ही दुखते पण त्याची जी चाल आहे ती स्पेसिफिक गिधाडासारखी होत असते. म्हणजे एक पाय जास्त प्रेशर देऊन आणि एक पाय मोकळा सोडून अशा पद्धतीनं चालत असतो. तर अशा रुग्णांनी जर कटिबस्ती नावाचा पंचकर्म करून घेतला तर त्याने खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्या जी कमरेचं <clears throat> जी कंबरदुखीचा त्रास आहे तो चांगल्या पद्धतीनं कमी होऊन जातो. मित्रांनो, हे अशा पद्धतीने लोकांना समजावून सांगावं किंवा पेशंटला समजावता यावं ह्याच्यासाठी हा अर्धवटराव आम्ही आणलाय. पण हा खूप चांगला फायदा होतोय आम्हाला की पेशंटला समजावून सांगताना खूप सोयीचं पडतंय. धन्यवाद.